डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतीला प्रथम अभिवादन करतोय. आज या ठिकाणी नागपूर शहराचे दमदार आणि जानदार महाविकास आघाडीचे उमेदवार Vikas Thakre साहेबांच्या प्रचाराच्या निमित्त आवर्जून उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि खऱ्या अर्थाने या नागपूर शहरालाच नाही तर पुरा महाराष्ट्राला न्याय देणारे माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार साहेब, मंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पक्षाचे प्रतिनिधी, माझ्या आई भगिनी आणि मित्र हो, काही माणसं त्या ठिकाणी श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात. मात्र जी माणसं संविधानाला प्रणाम करतात तीच माणसं आपल्या लोकशाहीचा सन्मान करतात. आपण त्या ठिकाणी बघितलं असेल, या देशामध्ये 9 वर्षापासून एक माणूस ओरडून ओरडून सांगते की मी चौकीदार आहे या देशाचा, या देशाचा मी चौकीदार आहे, कोणी ऐकायला तयार नाही. मी 9 वर्ष झाले चिल्लावतोय, माझं कोणी ऐकत नाही. पण आता प्रत्येकाच्या या ठिकाणी भाषणामध्ये तुम्ही बघताय, या ठिकाणी खरी लढाई भारतीय संविधानाला वाचवण्याची आहे असा एकच पक्ष सांगत नाही, हा एकच त्या ठिकाणी गट सांगत नाही, एकच माणूस सांगत नाही, एक महिला सांगत नाही, तर संपूर्ण देश सांगतो की संविधान खतरेमध्ये आहे, संविधान धोक्यामध्ये आहे. तो माणूस सांगतो मी या देशाचा चौकीदार आहे आणि खऱ्या अर्थाने या देशाचा बाप कोण आहे तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, हे या ठिकाणी मी सांगायला आलो आहे. असा कुठल्याच पक्षाचा माणूस म्हणत नाही की मी त्या ठिकाणी मी दुसऱ्या कामासाठी आलो असेल. तो प्रत्येक माणूस म्हणतो की संविधानाला वाचवायचं आहे, प्रत्येकाची जबाबदारी आहे, दीक्षाभूमी किंवा सगळं त्या ठिकाणी. मी विलास भाऊंचे त्या ठिकाणी आभार मानतो की आपण असं नेतृत्व या ठिकाणी करायला दिलं Vikas Thakre सारखं. खरंच दुसरा माणूस तुमच्याकडे 100 असतील, पण त्या 100पेक्षा सरस जर कोणी माणूस असेल तर तो Vikas Thakre. आम्ही त्यांच्याबरोबर काम केलेला.
नाहीतर विकास भाऊ, विलासराव, विलास भाऊ या ठिकाणी ज्याला संविधानाचा सण आहे समजतो, आठवी वर्ग शिकणारे तुम्हाला किंवा कोण जे असतील ते त्यांना संसदेत पाठवतात. कधीतरी त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये संविधानाच्या वरती कुठलं सेक्शन काय आहे, कुठलं आर्टिकल काय आहे, कुठल्या आर्टिकलच्या माध्यमातून निवडणुका होतात, कुठल्या आर्टिकलच्या माध्यमातून राज्याची निर्मिती होते, कोणी असे माणसं जर निवडून दिले खरंच या देशाचं वाटोळे होईल. म्हणजे 543 त्या ठिकाणी संसदेमध्ये, त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी खासदार आहेत. 131 शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचे खासदार आहेत. जे लोक आज प्रत्येक माणूस म्हणतो भारतीय संविधानाला धोका आहे, अरे तुम्हाला 131 लोकांना याच लोकांनी पाठवलं. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन कधीतरी संविधानाचं नाव घेतलं का खतऱ्यामध्ये आहे म्हणून? तुम्ही अमरावती घ्या, रामटेक घ्या, कुठलेही घ्या, कुठलाही मतदारसंघ घ्या आणि मजा बघा हो, संविधानाची मजाक लावली या लोकांनी. काय बोलावं तेवढं कमी. म्हणून संविधानाला वाचवण्याकरता तुम्ही आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती आलो. काय करतो, ह्या पंजाचे दोन फाड, त्या घड्याळीचे दोन फाड, त्या त्या ठिकाणी किती झेंड्याचे दोन फाड, किती त्या ठिकाणी भावामध्ये फाडफाड, दोन भाव त्या ठिकाणी तोडण्याचं काम, माझ्या त्या ठिकाणी घड्याळीला तुतारी देण्याचं काम, त्या ठिकाणी शिवसेनेच्या त्या ठिकाणी धनुष्यबाण बाळासाहेब ठाकरेंनी त्या ठिकाणी पक्ष स्थापन केला. काय करताय तुम्ही? काय करतात? माणसाला माणसापासून तोडण्याचं काम करताय. माझ्या भगिनीला त्या ठिकाणी स्त्रिया नाही सोडल्या, त्यांना एक बाई तिकडे एक बाई तिकडे, काय लावलं बाबासाहेब आंबेडकरांनी? 31 राज्य आहे, 6400 जाती आहे, या ठिकाणी 7 प्रमुख धर्म आणि अनेक त्या ठिकाणी संघटना असतील तरी भारत देश एक आहे, त्याचं नाव भारतीय संविधान आहे. तुम्ही संविधानालाच फाडण्याचं काम या ठिकाणी लावलेलं आहे. मी या ठिकाणी मला खूप बोलायचं होतं, परंतु हे चंद्रमणी नगर हा संपूर्ण परिसर हा धर्मनिरपेक्ष मतदारांचा परिसर आहे. या ठिकाणी सर्व आंबेडकरी जनता या ठिकाणी राहते आहे. असंच नाही तर या ठिकाणी आमचे तराळे साहेब सुद्धा या ठिकाणी राहतात, कोमाडे साहेब या ठिकाणी राहतात, या ठिकाणी किशोर गजबे राहत आहे, या ठिकाणी अजय डांगे राहत आहे, या ठिकाणी अनेक माझे मित्र या ठिकाणी नगरसेवक झाले असतील माझ्या बरोबरी. आम्ही 25 वर्ष महापालिकेत काम करतोय.
मला यांना विचारायचं आहे, 15 वर्ष तुमची सत्ता होती, मला एक सांगा, तुम्ही टॅक्स किती कम केलं? मालमत्ता कर कमी केलं, दिल्लीला कमी होऊ शकते, आमच्या इथे का होऊ शकत नाही? पाण्याला त्या ठिकाणी मोफत पाणी मिळतंय, आमच्या इथे का होऊ शकत नाही? मी महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता होतो. 25 वर्ष आम्ही महापालिकेत विकास भवानी सोबत काम केलं. या ठिकाणी बिजलीचे दर का कमी होत नाही? तुमच्या जर मनगटात जोर आहे, तुम्ही खूप काम करताय म्हणून सांगून राहिले, तुमच्या जर दम असता तर या 500 स्क्वेअर फीट फुटामध्ये असलेल्या घराला टॅक्स माफ झाला असता, 300 युनिट पर्यंत विजली माफ झाली असती, त्या ठिकाणी पाण्याचे युनिट कमी केले असते आणि गरिबांना न्याय दिला असता. एवढं छोट छोट जर काम नाही केलं, आम्हाला मोठे स्वप्न नको, माझ्या गरीबाच्या लेकराच्या हाताला काम पाहिजे. असे तुम्ही त्या ठिकाणी जे जाहीरनामे निघातले असतील, जे मॅनिफेस्टो निघातले असतील, त्या मॅनिफेस्टोमध्ये एक घर, एक मूल, एक नोकरी असे का नाही मॅनिफेस्टोमध्ये तुम्ही चांगले विषय टाकत आहेत? मी तुम्हाला सांगतो, ही आमची मागणी आहे. Vikas Thakre 5 लाखाच्या वरती निवडून आलं पाहिजे. ज्या वेळेस चंद्रमणी नगरच्या पेट्या खुलतील तर बाबासाहेब आंबेडकरांची ही वज्रमूठ त्या ठिकाणी दिसायला पाहिजे. ही आम्ही त्या ठिकाणी हे आम्ही आमची कमाल आहे, ही जादू दाखवा, एवढंच बोलतो आणि बाबासाहेबांविषयी एक शेर बोलतो आणि माझं भाषण संपवतो. ये बाबा साहब सच्चाई के इंसाफ की किताब है तू, हमारे जिंदगानी का इंकलाब है तू. सच तो ये बात है कि वतन के इतिहास में एक महकता हुआ गुलाब है तू, एक महकता हुआ गुलाब है तू. 70 वर्षानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र मंत्रालयाच्या छातीवर मी लावलं पोटतिडकीनं, आणि ज्यांना संविधानाचं सण आहे समजत त्या लोकांना निवडून आणता. आता वेळ आलेली आहे विकास बाबूंना निवडून आणण्याची, त्यांना निवडून द्या, एवढी हात जोडून नम्र विनंती करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.